भोकर नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नागनाथ घिसेवाड यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पक्षनिरीक्षक शिरीषभाऊ गोरठेकर व माजी आमदार ओमप्रकाश पोखर्णा यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थिती दर्शवली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा भोकर नगरपालिकेवर निश्चित फडकेल असा विश्वास शिरीष गोरठेकर यांनी व्यक्त केला.
आव्हान कोणाचंच नाही, राष्ट्रवादीचं एक आव्हान आहे या भोकरसाठी, कारण की पंधरा वर्षापासून इथल्या जनतेला माहीत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीवर भरोसा ठेवून इथली जनता या राष्ट्रवादीच्या पाठीमागे राहून आशीर्वादाच्या स्वरूपात, मतदानाच्या स्वरूपात येणाऱ्या तीन तारखेला आपल्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेसचा अजितदादा गटांच्या माध्यमातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली भोकरची जनता आणि चिखलीकर साहेब, पोखरणा साहेब यांचं लक्ष हे भोकरवर आहे आणि भोकरची जनता हे सुजाण सुफलाम आहे आणि जाणकार आहे. म्हणून तीन तारखेला आपण ज्यावेळेस मतपेटी उघडशाल त्यावेळेस भोकरमध्ये राष्ट्रवादीचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही.
भोकरच्या गेल्या अनेक वर्षापासून भोकरच्या संदर्भामधली इत्थंभूत खडा खडा माहिती या ठिकाणी माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला माहिती असल्यामुळे या ठिकाणच्या या भोकर शहरावर राष्ट्रवादी पार्टीचा झेंडा फडकवण्यासाठी अजितदादा आणि चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये भ्रष्टाचार मुक्त भारत भा महाराष्ट्र केला भोकर केलं पाहिजे, हा दृष्टिकोन समोर ठेवून या ठिकाणी आम्ही मैदानामध्ये उतरलो. यापूर्वी आम्ही अनेक पदं या ठिकाणी बघितली, मार्केट कमिटी असेल, ग्रामपंचायत असेल, परंतु त्यावेळेस आमचा विकास या ठिकाणी झाला तेव्हापासून ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये रूपांतर झालं, या ठिकाणी पुढील या तिथल्या नांदेडच्या नेत्यांनी जे नगरपालिकेमध्ये रूपांतर केलं तेव्हापासून या भोकर शहरामध्ये सर्वसामान्य जनतेला कुठल्याच प्रकारे न्याय या ठिकाणी मिळत नव्हता. साधं नगरपालिकेमध्ये साधं रहिवासी प्रमाणपत्र जर या ठिकाणी मागायचं झालं तर त्या ठिकाणी त्याची किंमत ठरवलेली आहे. या ठिकाणी एकशे त्रेचाळीस असेल, या ठिकाणी फेरफार असेल, असे अनेक गोष्टीसाठी या ठिकाणी या नगरपालिकेमध्ये दलालाच्या माध्यमातून या जनतेची लूट आजपर्यंत पंधरा वर्षापासून या ठिकाणी होत होती. पूर्वी जे बाबासाहेब गोरठेकर म्हणून जे आमदार होते त्यांच्या माध्यमातून प्रामाणिकपणे या मतदारसंघामध्ये सर्वांना न्याय मिळत होता, परंतु आता या ठिकाणी सर्वांवर अन्याय होतो आहे. तो अन्याय दूर करण्यासाठी म्हणून परत एकदा या ठिकाणी अजितदादांनी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला समोर ठेवून या ठिकाणी आपल्याला न्याय देण्यासाठी म्हणून, भोकरच्या जनतेला न्याय देण्यासाठी म्हणून आपण तयारी या ठिकाणी करा आणि दोन तारखेला राष्ट्रवादीचा झेंडा या नगरपालिकेवर फडकवा आणि फडकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी मी आपल्याला.